ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं maratha समाजाची माफी मागितलेली आहे. त्याला कारण ठरलेलं आहे त्यांच्या ज्या नेत्या आहेत sakshma salgar यांनी काही दिवसांपूर्वी केलेलं एक वक्तव्य. sakshma salgar यांनी दोन दिवसांपूर्वी latur जिल्ह्यातील shirur anantpal इथे बोलताना सध्या कोणीतरी विनाकारण obc विरोधात याचिका दाखल करायला लावा आणि कुणाला तरी court ात जायला सांगा असं वक्तव्य केलं होतं. तसंच खऱ्या ओबीसींनाच zp mahanagarpalika मिळाली पाहिजे, डुप्लिकेटांना तुम्ही घरचा रस्ता दाखवा असं त्यांनी म्हटलं होतं.
कुणाला तरी याचिका दाखल करायला लाव, कुणाला तरी court ात जायला सांग. ओबीसीचं जरा जास्तच झालंय, ओबीसीची संख्याच वाढली zp मध्ये. अरे कोणाला पोटात दुखायला, कोणाला खडा टोचतोय, कोणाला काटा रुततोय, हे स्पष्ट माझी भूमिका आहे. मग ओबीसीच्या आरक्षणामधला पॉईंट एक टक्का कमी होणार नाही आणि खऱ्या ओबीसीलाच त्या ठिकाणी zp, mahanagarpalika आणि स्थानिक स्वराज्य संस्था मिळाली पाहिजे. डुप्लिकेटांना तुम्ही घरचाच रस्ता दाखवा. कुठेतरी खोटे नाटे सर्टिफिकेट आणतील आणि आम्ही obc.